अगदी विकतपेक्षाही छान ही आलू भुजिया शेव कशी करायची व ती आपण कशात वापरणार आहोत हे जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा आणि शेअर करा. भुजिया तयार आहे. आपण ही शेव अशीही खाऊ शकतो, अगदी सगळेजण आवडीने खातील. तुम्ही बघू शकता त्याच्या आवाजावरूनच ही अगदी कुरकुरीत झालेली आहे. Bhagyashri's Healthy Recipes and Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण DietChivda म्हणा किंवा लाईट चिवडा म्हणा, घरच्या घरीच अगदी विकतपेक्षाही छान कसा बनवायचा हे बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण आज DietChivda बघणार आहोत. डाएट चिवड्यामध्ये जी शेव असते ती सुद्धा आपण घरीच करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण 2 बटाटे कुकरला लावणार आहोत. कुकरला अगदी थोडं तळाला पाणी घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडंच घ्यायचं आहे. एवढ्याच पाण्यामध्ये बटाटे छान वाफून निघतात, उकडून निघतात. त्याच्यापेक्षा जास्त पाणी घ्यायचं नाहीये, नाहीतर मग आपल्याला बटाटा एकदम आपला पातळ होतो. इतर वेळेसही आपल्याला अगदी थोड्या पाण्यातच बटाटे उकडायचे असतात. 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ. इथं आपल्याला चिवड्यासाठी पोहे घ्यायचे आहे. आपण हे जे पोहे करतो कांदा पोहे, तेच पोहे मी घेतले आहे. ते आपल्याला 2 कप घ्यायचे आहे. ते आपण व्यवस्थित चाळून घेऊ, म्हणजे आपलं तेल खराब होणार नाही. तेलामध्ये त्याचा चुरा उतरून असे आपण चाळून घेऊ. आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल आपलं चांगलं तापलं आहे. आता सर्वप्रथम आपण शेंगदाणे तळून घेऊ. चांगले आपल्याला खमंग शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. तुम्हाला शेंगदाणे नको असल्यास तुम्ही स्किप पण करू शकता. आपल्या आवडीनुसार आपल्याला प्रमाण किती पाहिजे ते घ्यायचं आहे. इथं मी अर्धा कपाला थोडेसे वर पाऊण कप शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे तळून झाले आहे. आपण एक अशी गाळण घेतली आहे, पुरण चाळण. त्याच्यात खाली आपण कढई ठेवली आहे, त्याच्यावर आपण हे सगळं तळलेलं काढून घेणार आहोत. म्हणजे जास्तीचं तेल आपलं खाली कढईमध्ये जमेल. आता आपण तेलामध्ये पोहे पण तळून घेऊ. हे पोहे छान लगेच तेलात टाकल्या टाकल्या फुलतात आणि लगेच तळून होतात. फक्त तेल आपलं व्यवस्थित तापलेलं पाहिजे.
हे आपल्याला शेंगदाण्यावरच काढून घ्यायचे आहे गाळणीमध्ये, म्हणजे आपले ते जास्तीचं तेल आपलं खाली सगळं नितळलं जाईल. असे करून आपण सर्व पोहे तळून घेऊयात. अशा पद्धतीने आपण सर्व पोहे तळून घेतले आहे आणि चाळणीमध्ये ठेवले आहे नितळण्यासाठी. आणि आपल्याला गरम असतानाच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं याच्यावर, म्हणजे ते व्यवस्थित सगळीकडे लागलं जातं. 1 चमचा मीठ मी सगळीकडे व्यवस्थित टाकून घेतलं आहे. आता ते आपण हाताने मिक्स करून घेऊ. आपला कुकर गार झाला आहे. आपले हे बटाटे छान शिजले आहे. तुम्ही बघू शकता खाली अजिबात पाणी राहिलेले नाहीये. आपल्याला अगदी थोडंच पाणी टाकून बटाटे शिजून घ्यायचे आहे, म्हणजे बटाट्याची टेस्ट पण बिघडत नाही आणि बटाटे अति पातळ पण होत नाही. आता आपण हे गार करून त्याची साल काढून बटाटे खिसून घेऊ. बटाटे साल काढून झाले आहे. एका किसणीला आपण तेलाचा हात लावून बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहे. मागून पुढून लावायचा तेलाचा हात, म्हणजे बटाटे किसणीला चिटकत नाही. आपण आता बटाटा खिसून घेऊ. आता बटाटा आपला खिसून झाला आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा ड्राय आमचूर पावडर टाकतो आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 लहान चमचा मीठ, थोडासा चाट मसाला, आणि अगदी पाव चमचा हळद घालायची आपल्याला. आणि हे सर्व मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यात आपण 1 चमचा तेल घालणार आहोत. तेल कच्चंच घालायचं आहे. आणि आता ह्याच्यात मावेल तेवढं आपल्याला डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ जसं लागेल तसं घालून मळायचं आहे आपल्याला, एकदम नाही घालायचं आहे. पण इथं कुरडईचा सोऱ्या घेतला आहे, त्याला आतून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडून तेल लावून घेतलं आपण. आणि आपण आता हा मळून असा आपला घट्ट गोळा तयार झाला आहे. त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल एवढं पीठ आपल्याला टाकत जायचं आहे. बटाटे कसे आहेत त्याच्यावर पिठाचं प्रमाण अवलंबून असतं, त्याच्यामुळे आपण इथं पिठाचं प्रमाण सांगू नाही शकत. पण इथं मला अर्धा कप पीठ लागलं 2 बटाट्याला. आता आपण हे पीठ याच्यामध्ये टाकून घेऊ.
आता आपण हा बारीक शेवेचा ताटली लावून घेतली आहे सोऱ्याला आणि ती बसवून आपण आता शेव पाडून घेऊ. आपण तेलामध्ये मिरच्या तळून घेऊ. त्यातच आपल्याला मिरच्या तळत आले की कढीपत्ता टाकायचा आहे. ते तळून आपण बाजूला काढू आणि त्यातच आपण शेव टाकणार आहोत. आपलं तेल चांगलं तापलेलंच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शेव सोडून घ्यायची आहे. हळूहळू करून आपल्याला पूर्ण कढईभर असा सोऱ्या गोल फिरून शेव फिरून घ्यायची आहे. तेल गरम असतं त्याच्यामुळे जरासं जपून सोडायचं आहे आणि सोडल्यानंतर आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला अजिबात त्या शेवेला हात लावायचा नाहीये, झाऱ्या लावायचा नाहीये. नंतर आपल्याला हळूच एक बाजू झाली का असं बघून घ्यायचंय. आता आपण एक बाजू छान तळून झाली आहे, उलटी करून घेऊ शेव आणि दुसरी बाजू पण आपल्याला अशीच तळून घ्यायची आहे 2 ते 3 मिनिटं. आणि आपल्याला अशी अलगद हाताने दुसऱ्या धाऱ्यावर आपल्याला ही शेव काढून घ्यायची आहे. असेच आपण बाकीचे पण शेव तळून घेऊ. आता आपण तळलेला चिवडा आणि शेंगदाणे एका मोठ्या बाउलमध्ये घेणार आहोत. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपण मगाशी याच्यावर मीठ टाकलंच होतं. आता याच्यातली आपली थोडी शेव घेऊन आपण ती बारीक करून घेऊ. ही शेव टाकायची आता आपल्याला. आणि आपण मिरची आणि कढीपत्ता तळून ठेवला होता, त्याच्यातला कढीपत्ता पण थोडासा मी हातावर चोरून घेतेय आणि मिरच्या पण टाकायच्या आपल्याला. आता आपल्याला हा चिवडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही शेव तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता.
असा हा आपला अगदी अतिशय चटपटीत चिवडा तयार आहे. चिवडा तुम्ही पोहे टिश्यू पेपरवर पण काढून ठेवू शकतात, म्हणजे त्याच्यातलं अजून अतिरिक्त तेल पण सगळं शोषलं जातं पेपरला. आणि असा हा अतिशय सुंदर खुसखुशीत आणि लाईट चिवडा आपला तयार आहे.